नमस्कार, मी Anita Kodgaonkar, अंगणवाडी पर्यवेक्षिका. आता आपण थोडंसं बालसंगोपनासंबंधीच्या एका नवीन नवीन मालिकेसोबत एकत्र येऊया. तर बालसंगोपनाचे जे काही वेगवेगळे पैलू आहेत त्यामध्ये काही वर्तन समस्या आहेत, काही बालसंगोपनाची कौशल्य आहेत, काही पालक बालक संवादाची कौशल्य आहेत किंवा खेळ संवाद स्पर्श याचं महत्त्व आहे. तर अशा वेगवेगळ्या विषयांपैकी आज आपण बाळ हट्टी का होतात ह्या विषयावरती आपण थोडासा संवाद साधूया. तर मला असं वाटतं की ज्यावेळेस मुलांना असं वाटतं की अमुक एक गोष्ट मला पाहिजे आणि मला ती दिलीच पाहिजे आणि या हट्टापायी बाळ रडतं, खूप आक्रस्ताळेपणा करतं आणि आपण ती वस्तू ती त्या बाळाला त्यावेळेस देतो, तर त्यावेळेस त्याची ही मनाची धारणा तयार होते की अरे, मी रडल्यानंतर मला प्रत्येक गोष्ट मिळते आणि मग बाळाच्या मागण्या वाढत जातात आणि रास्त अरास्त मागण्या, सर्व मागण्या ह्या पालकांकडनं त्याच्या रडण्याच्या भीतीमुळे त्या पुरवल्या जातात. तर अशा वेळेस बाळाचा हट्टीपणा वाढून बऱ्याच वेळेस त्याच्याकडनं वाईट चुकीचे वर्तन देखील घडवू शकते किंवा भविष्यामध्ये अशा वर्तनाचा त्याच्या समाजामध्ये वावरत असताना फार मोठा दुष्परिणाम समाजाला देखील होऊ शकतो. कारण एखादी गोष्ट पाहिजे म्हणजे पाहिजे, मला जर ती मिळत नसेल तर मी ती कुठल्याही पद्धतीने घेणारच. तर ही प्रवृत्ती एका मानवी समाजामध्ये राहत असताना अतिशय घातक ठरू शकते. तर मग मुलं हट्टी होऊ नये म्हणून आपण काय करायचं आहे? तर ज्यावेळेस पहिल्यांदा बाळ रडतंय कुठल्या तरी वस्तूसाठी आणि ते मागतंय, तर त्यावेळेस लगेचच ती वस्तू न देता आपण त्याचं लक्ष दुसरीकडे विचलित करायचं आहे. म्हणजे उदाहरणार्थ बाळाला आपण काहीतरी कापड काम करतोय आणि आपल्याकडे कात्री आहे आणि बाळ रडतंय की मला ती कात्री पाहिजे आहे, तर आपण त्यावेळेस कात्री त्याला न देता, म्हणजे आई तर देणारच नाही ती कात्री त्याला, पण एक उदाहरणादाखल सांगते की आपण त्याला दुसरी वस्तू एखादी आकर्षक द्यायची की जी छान वाजती आहे, ज्याचा कलर खूप छान आहे आणि बाळ त्याच्यात रमू शकतं, तर ती वस्तू त्याला द्या, म्हणजे जेणेकरून ते कात्रीपासून परावृत्त होईल. हा एक उदाहरणाचा भाग झाला, पण अशाच अनेक गोष्टी आहे. आणि सध्या सर्व घराघरांमध्ये भेडसावणारी मोठी समस्या म्हणजे मोबाईल. प्रत्येक बाळ हा मोबाईलसाठी हट्ट धरते, म्हणजे इव्हन जेवणासाठी देखील बऱ्याच वेळेला आई ही बाळाला मोबाईल हातात देऊन टाकते आणि त्याचं आईचं जेवण सुरू होतं त्यावेळेस, म्हणजे बाळाला जेवू घालणं सुरू होतं आणि बाळ ते व्हिडिओ बघत बघत जे काही केलं असेल ते सहजरित्या खाऊन घेतं. म्हणजे हे जरी आईच्या दृष्टीने सोयीचं असलं तरी ते बाळाच्या संगोपन प्रक्रियेमध्ये अतिशय घातक अशी बाब आहे ती. कारण मोबाईल ही काही खेळण्याची वस्तू नाही आहे पहिली गोष्ट, आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्यामध्ये सारखे जे काही स्क्रीनवरती रिफ्लेक्शन्स येत असतात मुलांना किंवा वेगवेगळ्या गोष्टी प्रतिमा त्याच्या दृष्टीस पडत असतात, तर त्याच्यामुळं त्याची जी काही एकाग्रतेची क्षमता आहे ती कमी होती, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे स्क्रीन फार जवळ धरल्यामुळे त्याच्या डोळ्यांवर परिणाम होतो आणि त्या ज्या काही त्यातून जी काही निघणारी किरणं आहे तर त्या किरणाचा देखील बाळाच्या संपूर्ण विकासावर देखील परिणाम होण्याची शक्यता असते आणि मुलांचा जो काही संयम असतो तर तो संयम मोबाईलच्या वापरामुळे कमी होतो. आता बघा, आपण मोठी असून सुद्धा कधी कधी आपल्याला हे लक्षात येतं की एखादा व्हिडिओ आपण लावलेला आहे आणि मध्ये त्याच्यावरती आलेलं आहे की हा व्हिडिओ संपल्यानंतर तुमचा मूळ व्हिडिओ येईल, म्हणजे तो जाहिरातीचा व्हिडिओ असतो. पण आपला देखील तेवढा संयम नसतो, आपण परत परत त्याच्यावर क्लिक करतो की मला माझा व्हिडिओ बघायचा आहे. म्हणजे याचा अर्थ काय की जर आपल्यामध्ये एवढा संयम कमी होतोय तर मुलांमध्ये देखील संयम कमी होण्याचे प्रमाण खूप वाढलेलं आहे आणि त्यामुळे मुलांमध्ये अनेक वर्तन समस्या निर्माण होत आहेत. म्हणजेच काय तर मुलांच्या हट्टीपणाचा उगम हा त्यांची मागणी पूर्तता करण्यापासून होत असतो. म्हणून मुलांचा हट्ट जर आपल्याला कमी करायचा असेल तर त्याला त्यांनी पाहिजे असलेली वस्तू तीच त्याच वेळेस न देता त्याला दुसरी वस्तू देऊन आपण त्याचं लक्ष डायव्हर्ट करून त्याला हसत खेळत त्या विषयापासून बाजूला करणं गरजेचं आहे. पण बऱ्याच वेळेस काय होतं की मग ती वस्तू द्यायची नाही आहे ना, तर मग मी त्याला मारेल किंवा रागवल किंवा ओरडल. तर ही पद्धतसुद्धा संगोपनाची चुकीची आहे. कारण अशामुळे मुलं त्या वर्तनाचं अनुकरण करत असतात की अरे एखाद्याने जर आपलं ऐकलं तर आपण त्याला मारायला पाहिजे किंवा रागवायला पाहिजे. तर ह्या विचारांचं बीज कुठेतरी त्यांच्या मनावर पेरलं जातं आणि समाजाच्या दृष्टीने ती बाब देखील तेवढीच घातक आहे. त्याच्यामुळे ज्यावेळेस मुलं हट्ट करतात किंवा हट्टीपणा करतात त्यावेळेस पालकांनी देखील आपला संयम अतिशय चांगल्या पद्धतीने हाताळणं गरजेचं आहे. कारण आपला संयम जर गेला तर त्याचं रिफ्लेक्शन बाळावर पडतं आणि बाळ पुन्हा पुन्हा त्या गोष्टींचं त्याच्या दृष्टीस पडल्यामुळे ते अनुकरण करतं आणि मारामारी करणं किंवा हट्टीपणा करणं किंवा स्वतःचं धकवणं, हेकेखोरपणा करणं, तर ह्या सर्व दुर्गुणांचा जन्म हा ह्या मागण्यांच्या पूर्ततेतून होत असतो. त्याच्यामुळे माझी सर्व पालकांना ही विनंती राहील की बाळाच्या रडण्याचं समर्थन करून किंवा तो रडतोय म्हणून त्याला अमुक वस्तू देणं, तर हा दृष्टिकोन बाजूला ठेवा आणि त्याला दुसरी वस्तू देऊन त्याला डायव्हर्ट करा किंवा त्याचं लक्ष दुसरीकडे विचलित करा आणि संगोपन खूप स्मूथली चांगल्या पद्धतीने करा, जेणेकरून हा हट्टीपणाचा दुर्गुण आहे तो मुलांमधून आपण सहजरित्या बाजूला करू शकतो. तर आजच्या व्हिडिओसाठी आपण इथंच थांबू आणि संगोपनाच्या विविध कौशल्यांसोबत आपण परत पुन्हा पुन्हा छान छान व्हिडिओसोबत भेटूया. तर मी तुमची इथे रजा घेते. नमस्कार.